नमस्कार मित्रांनो, IDBI बँकेमध्ये जे आहे ते 650 जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे. जर तुम्हाला सरकारी बँकेत आवड असेल, नोकरी मिळवायची असेल तर ही संधी तुम्ही सोडायची नाही. मित्रांनो, पद आहे JuniorAssistantManager JAM grade 0. एकूण जागा ज्या आहेत ते 650 आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही कुठल्याही शाखेमध्ये पदवीधर असाल तरी जमल, म्हणजे BA असो, BCom असो किंवा आर्ट्स, आर्ट म्हणल्यापेक्षा सायन्स किंवा कुठलीही शाखामधील तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असो, तुम्हाला फॉर्म भरायला जमणार. वयोमर्यादा जे आहे ते मित्रांनो 1 मार्च 2025 रोजी तुमचं वय जे आहे ते 20 ते 25 वर्ष पाहिजे. OBC साठी 3 वर्ष सूट आहे. SC ST साठी 5 वर्ष सूट आहे मित्रांनो. त्याचबरोबर फी आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारतामध्ये नोकरी तुम्हाला लागू शकते. जनरल आणि OBC EWS साठी 1050 रुपये फीस आहे मित्रांनो, आणि त्याचबरोबर SC ST साठी 250 रुपये फीस आहे. मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची तारीख जी आहे ते अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 मार्च आहे आणि आता अर्ज सुरू झाले आहेत. परीक्षा जी आहे ते 6 एप्रिल 2025 रोजी होईल. मित्रांनो, तुम्ही अजून जर अर्ज केला नसेल तर अर्ज करा आणि परीक्षेची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी जे आहे ते एक नवीन व्हिडिओ बनवण्यात येईल, फुल व्हिडिओ. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेची संपूर्ण माहिती सांगण्यात येईल. आणि काही अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.